जनता उर्फ मतदार, जनता उर्फ मतदार असंच कायम समजणाऱ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना नेमकं काय झालंय हा प्रश्न मला पडला. त्याचं कारण आहे तसंच आहे. दोन तीन दिवस झालं फेसबुकवर, इंस्टाग्रामवर सगळीकडे अशी एक जाहिरात, असा एक फ्लेक्स पाहायला मिळतोय ज्याच्यावर लिहिलंय एक हजार किलो चिकन फ्री, तीन हजार किलो चिकन फ्री, सहा हजार किलो चिकन फ्री. कशानिमित्त? कशानिमित्त? आखाडानिमित्त. आखाडानिमित्त इतकं हजार किलो चिकन फ्री. आयोजक अमके तमके राजकीय पक्ष, त्या पदाधिकाऱ्यांची खाली मस्तपैकी नावं. विचार करा, राजकीय अधपतन किती झालेलं आहे, वैचारिक अधपतन किती झालेलं आहे याचा हा आदर्श नमुना आहे. निवडणुकीच्या काळात मटणं चटणं दिली जातात हे तर आपल्याला माहितीच आहे, पण आता आखाडानिमित्त चिकन फ्री वाटायची योजना आणलेली आहे. ती जाहिरात पाहून इतकं वाईट वाटलं आणि सर्वसामान्य मतदाराला हे राजकीय लोक किती भुक्कड समजतात, किती अगतिक समजतात हे त्यातून अधोरेखित झालं. विचार करा. आणि त्याच्या खाली टीप लिहिलेली आहे, चिकन न्यायला येताना मतदान कार्ड आणा, रेशन कार्ड आणा आणि त्या झेरॉक्सवर तुमचा पत्ता लिहा. का बरं पत्ता लिहायचा? तुमच्याच मतदारसंघातला, तुमच्याच वार्डातला तो मतदार आहे का नाही याची खात्री करायला. म्हणजे आज एक किलो चिकन द्यायचं आणि नंतर बरोबर मतदानाच्या वेळेस त्याला सांगायचं, भावड्या तुला चिकन दिलं होतं का नाही? किती किती अजून आपण किती म्हणजे किती नालायकपणा करणार आहोत, किती मतदारांना गृहीत धरणार आहोत, किती आमिष आपण दाखवणार आहोत, याचा थोडा तरी विचार करणार आहे का नाही कुणी? फार वाईट वाटलं, फार वाईट वाटलं. आणि त्याच वेळेस एखाद्याने मतदान कार्ड आणलं नाही, रेशन कार्ड आणलं नाही आणि दुसऱ्याच्या वॉर्डातला किंवा दुसऱ्याच्या मतदारसंघातला एखादा गरीब गरीब घरातला पोरगा आला किंवा गरीब घरातली एखादी बाई आली जिच्या घरी चूल सुद्धा पेटलेली नसेल, तर त्यांना तुम्ही चिकन देणार का? हा झाला मुद्दा, हा हा वेगळा मुद्दा झाला. पण मला एक कळत नाही, कुणाच्या ह्या कुचक्या मेंदूतून अशा संकल्पना येतात? हा, चार चार पाच पाच हजार किलो चिकन तुम्ही वाटताय, काय काय कारण काय? उद्या दु दुसरा एखादा सण आल्यावर त्या सणाच्या निमित्ताने काहीतरी वाटणार तुम्ही. कुठं काहीतरी करण्याला काहीतरी कारण पाहिजे ना. अहो म्हणजे अशी तिडीक येते ना की ह्या सोशल मीडियावर काही गोष्टी काही शब्द बॅन आहेत म्हणून मी हे व्हिडिओमध्ये उच्चारत नाही, नाही तर अक्षरशः कालपासून ना डोकं फिरलेलं आहे माझं. थोडी तरी लाज लज्जा शरम आपल्याला पाहिजे का नाही? हां, फुकट चिकन वाटताय तुम्ही.
मी म्हणतो काहींना गरज असेलही, नाही असं नाही, पण त्याचे प्रॉपर बॅनर बनवताय, मोठमोठे फ्लेक्स लावताय आणि मग तुम्ही वाटताय. केवढे उपकार करताय तुम्ही. हे पैसे आणता कुठून? कुणाकडून आणता हे पैसे तुम्ही? कोण देतोय तुम्हाला एवढे पैसे? आणि तुम्हाला सर्वसामान्य नागरिकाला पैसे द्यायला, पैसे देण्याऐवजी चिकनच्या स्वरूपात आमिष द्यायला सांगितलंय कुणी? बरं, आखाडानिमित्त आमच्या मतदारांनी चिकन खाल्लंच नाही तर ते काय मरतील का? नाही मरणार. पण तुम्हाला बरोबर तुमची राजकीय गोळाबेरीज करायची, मतदारांची गोळाबेरीज करायची, त्याच्यासाठी तजवीज चाललेली आहे. बरं, तुम्हाला एवढेच पैसे खर्च करायचे, एवढ्याच मतदारांची काळजी आहे ना, तर मग पुस्तक दिनाच्या निमित्तानं, वाचन दिनाच्या निमित्तानं, हा कधी कलाम साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं कधी तुम्ही एखादं पुस्तक एखाद्या मतदाराला तरी दिलंय का? त्याचे फ्लेक्स लावलेत का? आपल्याला सगळ्यांना मोफत पुस्तक वाटप केलं जाईल, त्यासाठी सगळ्या मतदारांनी यावं, असे काही उपक्रम केलेत का? नाही ना. फक्त सवंग लोकप्रियता तुम्हाला महत्वाची आहे. आम्हाला काय माहिती, तुम्ही फक्त चिकनचा फ्लेक्स लावलाय, चिकनचा बोर्ड लावलाय, त्याच्यासोबत तुम्ही चपट्या सुद्धा देणार असाल, त्याच्यासोबत तुम्ही चकना सुद्धा देणार असाल, त्याच्यासोबत मसाल्याच्या पुड्या सुद्धा देणार असाल. अरे किती किती अजून किती आपण कधी कधी सुधारणार आहे आपण? थोडा तरी विचार केला पाहिजे आपण. हा, आपण नेमकं करतोय काय? पुढच्या पिढीसमोर आदर्श कुठला उभा करतोय? चिकन वाटप करताय. उद्या लिहून देतो मी, येत्या दहा वर्षात आहे ना, सरळ सरळ एकतीस डिसेंबरला आहे ना, लोक बाटल्यांचे फोटो दाखवून फ्लेक्स लावतील आणि अक्षरशः बाटल्या वाटतील. इतकं रसातळाला चाललंय आपलं राजकारण. काय नेमकं आपल्या पुढच्या पिढीसमोर वाढवून ठेवलं याची मला सतत चिंता लागून राहते. आणि असं पोटतिडकीने खूप बोलावं वाटतं, पण अनेक गोष्टी अनेक गोष्टींचे लगाम मला सातत्याने मागं खेचत असतात, नाहीतर आहे ना डोकं हलतो, डोकं हलतो. त्यामुळं विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी असे फ्लेक्स पाहिलेत ना त्यांना आखाड साजरा करायचा आहे ना, ते आखाड का साजरा करतात ते काय आपल्या डोक्यात नाही, पण ज्यांना करायचं आहे त्यांनी स्वतः जाऊन ते आण आणि खा. या असे जे काही उपकार करणारे जे फ्लेक्स आहेत, उपकार करणारे जे राजकारणी आहेत ना, त्यांचं फुकट चिकन खाऊ नका, कळलं का? देव करावा पण स्वतःच्या पैशाने करावा. दुसऱ्याचे पैसे घेऊन तिसऱ्याच्या गाडीत बसायचं आणि देवाला पाया पडून यायचं, त्याला अर्थ नाही. हा, ह्या राजकीय लोकांपासून सावध राहा, कारण ह्या चिकनच्या लालसेपायी, ह्या मटणाच्या लालसेपायी आपण कुणाला वामनराव चिमणराव कुणालाही निवडून देतो आणि परत त्यांच्याच नावाने ठणाणा करत बसतो की हे काम करत नाही, हे असं करतात, हे तसं करतात. विनंती, पोटतिडकीने बोललोय, समजून घ्या.